नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. पण अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. पण अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारात कोणकोणत्या घडामोडी घडत आहेत आणि या घडामोडींचा परिणाम भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि या परिणामामुळे अखेर कोणत्या तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये वाढणार सोयाबीनचा बाजार भाव, या प्रश्नाचं घेऊयात मित्रांनो आता या ठिकाणी अचूक उत्तर.
तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा बघूयात आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजार भाव. आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजार भावाचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात तेजी आहे आणि सोयाबीनचा बाजार भाव हा $12.5 प्रति बुशेलच्या वर आला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनच्या भावातील तेजी पाहितली की देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा सोयाबीनचा बाजार भाव वाढण्याची शक्यता निर्माण होणार अशी आपली आशा आहे, असा आपल्याला विश्वास आहे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की सोयाबीन ही इंटरनॅशनल कमोडिटी आहे. आपलं म्हणणं देखील खरं आहे, परंतु सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामधील सिच्युएशन वेगळी आहे. कारण सध्याच्या कंडिशनला मान्सून हा केरळच्या जवळपास येऊन ठेपलेला आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, यावेळेसचा मान्सून शक्तिशाली आहे, यावेळेसचा पाऊस जोरदार आहे आणि यावेळेस पाऊस सुद्धा लवकर पडणार आहे. यामुळे या ठिकाणी खत बियाणांची खरेदी बाजारपेठेमध्ये सुरू झाली आहे आणि 1 जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला खत बियाणांची खरेदी वाढताना दिसेल आणि खत बियाणांच्या खरेदीसाठी आवश्यकता असते ती मित्रांनो पैशाची, आणि पैशाची ही आवश्यकता परिपूर्ण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात आपल्या पाशी असणार उरलं सुरलं सोयाबीन आता आपण विक्रीसाठी आणणार. यामुळे 1 जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% सोयाबीनची विक्री वाढणार. वाढणारी सोयाबीनची विक्री सोयाबीनच्या भावावर दबाव प्रस्थापित करणार आणि यामुळे सध्या जो सोयाबीनचा भाव 4200 ते 4500 च्या दरम्यान आहे, या भावाची परिस्थिती बदलून यामध्ये 100 ते 200 रुपयाची घसरण 1 जून नंतर आली तर आश्चर्य वाटायला नको. या घसरणीमध्ये सोयाबीनचा बाजार भाव हा आपल्याला 4000 ते 4400 च्या दरम्यान दिसणार. पण ही परिस्थिती 1 ते 15 जून पर्यंत राहणार आणि 15 जून नंतर मात्र देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारातील प्रचंड तेजी आणि देशांतर्गत बाजारामध्ये 15 जून नंतर 100% घटणारी सोयाबीनची विक्री. यामुळे सोयाबीनच्या भावात आपल्याला 15 तारखेनंतर म्हणजे 15 जून नंतर 100% या ठिकाणी 200 ते 300 ची तेजी दिसणार आहे आणि या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 4200 ते 4600 पर्यंत पोहोचला तरी देखील आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं मित्रांनो इथं स्पष्ट मत आहे.
विक्रीचा विचार करत असाल तर सोयाबीनच्या बाजारभावामध्ये भविष्यात प्रचंड तेजी येईल याची काही शक्यता दिसत नाही. म्हणून आपल्या आर्थिक गरजेनुसार आपण सोयाबीनची विक्री करावी आणि सोयाबीनचा भाव जर 4500 पार इथून पुढे आपणास कधीही मिळाला तर इथं आपण सोयाबीनची विक्री करण्याची घाई करावी, कारण भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येईल याची शक्यता सध्या तरी दिसत नाही. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.